ऍडमिशन प्रक्रियेमध्ये महत्वाचे असतात ते डॉक्युमेंट्स. आपले डॉक्युमेंट्स अपडेटेड असायला पाहिजे. होतं काय की कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर जर समजा Cast आणि व्हॅलिडिटीवर बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की कॉलेजवाले चेक करतात आणि त्यात जर कुठं चुकीच्या आढळल्या तर ताबडतोब जाग्यावर तुमची ऍडमिशन कॅन्सल होऊ शकते. तर अशा गोष्टी आपल्या विद्यार्थ्यासोबत होऊ नये, आपलं वर्ष वाया जाऊ नये, तर यासाठी सविस्तर या व्हिडिओला बघा. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, जर समजा आपण Cast आणि व्हॅलिडिटीचा जर का विचार केला तर आपण स्क्रीनवर सध्या एक Cast सर्टिफिकेट जे आहे की जे फॉर्म नंबर 8 असं त्या ठिकाणी दिसतंय तुम्हाला. तुमच्या Cast सर्टिफिकेटवर नेमकं फॉर्म नंबर 8 आहे की फॉर्म नंबर 6 आहे, तर हे चेक करून घ्या. कारण ज्या SC ST categories आहे तर त्यांच्यासाठी हा नमुना वेगळा असतो आणि OBC साठी जो हा नमुना तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय तर तो OBCचा आहे. पण त्यावरच्या बाबी जे कॉलेजवाले चेक करतात तर त्या महत्वाच्या आहेत. आता सुरुवातीला तर ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट्स कॉलेजमध्ये सबमिट करता, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ऍडमिशन प्रक्रियेमध्ये सहभाग घेऊन तुम्हाला सीट मिळते आणि तुम्ही कॉलेजमध्ये जाऊन तुमचे डॉक्युमेंट्स चेक करण्यासाठी देतात, तर तेव्हा सर्वात अगोदर काही डॉक्युमेंट्स की जे ओरिजिनल असायला पाहिजे, तर तुमचं Cast सर्टिफिकेट आणि Cast validity ही ओरिजिनलच असायला पाहिजे. झेरॉक्सवर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊ शकणार नाही. तर त्यामुळं सुरुवातीला तुमच्या फाईलमध्ये असलेलं तुमचं category certificate, that is caste certificate, हे ओरिजिनल आहे का, तर हे तुम्हाला चेक करायचं. आता हे तुम्हाला कसं कळेल, तर स्क्रीनवर जो तुम्हाला नमुना दिसतोय Cast सर्टिफिकेटचा, तर त्यावर तुम्हाला वरती कोपऱ्यामध्ये कलर प्रिंट आलेली आहे आणि सगळ्यात शेवटी खाली जर तुम्ही बघितलं या साईडला तर तुम्हाला राईट टिक केलेलं दिसतं, ते सुद्धा ग्रीन कलरमध्ये. जर समजा तुमच्या फाईलमध्ये हे जर ब्लॅक अँड व्हाईट मध्ये असेल तर नक्कीच तुम्ही याला कलरमध्ये घ्यायला पाहिजे. कलरचं जे आहे तर ते तुमचं ओरिजिनल आहे. असं झालेलं आहे का की तुमचं कलरचं ओरिजिनल तुम्ही कुठेतरी दुसरीकडे दिलं आणि त्याची झेरॉक्स तुमच्या फाईलला आहे, तर असं व्हायला नको. तुमचं कॅटेगरी सर्टिफिकेट हे ओरिजिनलच तुमच्या फाईलला असायला पाहिजे. आता जर समजा आपण या कॅटेगरी सर्टिफिकेटचा विचार केला, कॉलेजवाले नेमके काय बघू शकतात, तर बघा सुरुवातीला Cast सर्टिफिकेटच्या खाली तुम्हाला एका कोपऱ्यामध्ये ऍप्लिकेशन डेट दिलेली दिसते, तर ही डेट चेक करा आणि सोबतच त्या खाली एक महत्वाचं MRC number आहे. आता हा MRC number जो आहे, हा MRC number तुमच्या व्हॅलिडिटीवर सुद्धा असतो. हे जर एकमेकांसोबत मॅच झाले तर हे दोन्ही कॅटेगरी सर्टिफिकेटचं पहिलं जे व्हेरिफिकेशन आहे तर ते कंप्लीट होतं. म्हणजे थोडक्यात तुमची Cast जी आहे तर त्यावर जो MRC number आहे, आता तुमच्या कास्टवर जर का MRC number नसेल तर सिरियल नंबर असेल, कारण बऱ्याच कास्टवर MRC number नसून सिरियल नंबर येतो. जर समजा तुमच्या कास्टवर सिरियल नंबर असेल, MRC number नसेल तरी सुद्धा चालतं. फक्त व्हॅलिडिटीवर MRC number किंवा सिरियल नंबर करेक्ट आहे का, तो चालेला आहे का, तर ते नक्की चेक करा. आता जो MRC number, serial number तुम्ही Cast आणि व्हॅलिडिटीवर चेक करणार आहात तर तो नेमका कुठं दिसेल बघा. आता स्क्रीनवर तर तुम्हाला सध्या Cast सर्टिफिकेट दिसतंय, पण जर आपण याच सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी जर का स्क्रीनवर घेतली तर तुम्हाला MRC number बघा, एक राऊंड करून दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा MRC number किंवा सिरियल नंबर बघायचा आहे की जो Cast सर्टिफिकेटवरचा असेल, म्हणजे हे दोन्ही एकमेकांसोबत मॅच व्हायला पाहिजे. हे तुमचं पहिलं काम. आजच हे काम करून ठेवा, कारण जर समजा काही अडचण आली तर आता सध्या आपल्याकडे वेळ आहे, आपण अजूनही बऱ्याचशा गोष्टी नंतर आता सध्या सुधारण्याला चान्स आहे आपल्याकडं. आता यानंतर परत एकदा आपण Cast सर्टिफिकेटवर येऊया. Cast सर्टिफिकेटवर अजून काय बघितलं जातं तर विद्यार्थ्याचं नाव, की जे सध्या तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, थोडं ब्लर केलेलं आहे. आता हे जे डॉक्युमेंट्स आहेत तर हे ओरिजिनल आहे आणि Cast validity सुद्धा ओरिजिनलच पाहिजे, की जे तुम्हाला स्क्रीनवर सध्या जी Cast validity दिसते तर ही ओरिजिनल आहे, म्हणजे थोडक्यात त्याची झेरॉक्स असायला नको मित्रांनो. आता जर समजा आपण Castचा विचार केला तर त्यावर जे नाव आहे तर हेच नाव तुमच्या व्हॅलिडिटीवर असायला पाहिजे. आता थोडक्यात जर समजा तुमच्या आडनावाच्या स्पेलिंगमध्ये थोडं जरी कमी जास्त झालं, तुमच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये थोडं थोडं जरी मिसमॅच झालं तर कॉलेजवाले ऍडमिशन रिजेक्ट करतात. या महत्वाच्या ज्या दोन गोष्टी आहेत तर ह्या तुम्ही आजच चेक करा की सुरुवातीला तर MRC number आणि नंबर नेक्स्ट तुमचं आडनावाचं स्पेलिंग, पुढची गोष्ट तुमच्या नावाचं स्पेलिंग, वडिलांच्या नावाचं स्पेलिंग. जर कुठं मिस्टेक असेल स्पेलिंगमध्ये तर शुद्धीपत्रक बनवता येते, तर त्यामुळे शुद्धीपत्रक सुद्धा आत्ताच तुम्ही जर ऍप्लिकेशन दिलं तर नक्कीच आपली काउन्सिलिंग प्रक्रिया नीट 2024 सुरू होईपर्यंत तुमचं शुद्धीपत्रक सुद्धा येईल. म्हणजे थोडक्यात तुम्हाला जर समजा कॉलेजमध्ये आतापासून काय बघतात याची जर जाणीव असेल, हा व्हिडिओ जर का स्किप न करताना बघितला असेल तर तुम्हाला ऍडमिशन प्रक्रियेमध्ये कोणतीही अडचण येणार नाही. Paid counseling सध्या सुरू आहे, डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ आहे आणि सोबतच नवीन असाल सबस्क्राईब करा, कारण महत्वाचे व्हिडिओ असतात, जे अपडेट्स आहेत तर ते आपल्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. थांबूया, ओके, बाय.